नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चना चाट. गाड्यावर, बसमध्ये, ट्रेनमध्ये मिळतो ना, तो एकदम सोप्या पद्धतीने. मी मसाला पापड तर दाखविलाच आहे, तसंच आता चना चाट दाखवत आहे. तर इथे ना मी एक वाटी हरभरे रात्रभर पाण्यात भिजून दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातलं ते पाणी काढून टाकलं आणि स्वच्छ धुवून घेतलं दोन पाण्याने, नाहीतर त्या पाण्याचा हरभऱ्यांचा नंतर वास येतो. आणि त्याच्यात ना हरभरे आपले बुडतील एवढंच पाणी टाकायचं कुकरमध्ये आणि एक चमचा मीठ टाकून कुकरच्या फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक 5 मिनटं ठेवून आपले हरभरे शिजवून द्यायचे. तर आपण रात्रभर पाण्यात हरभरे भिजवल्यामुळं आपले हरभरे ना लगेच 2 शिट्ट्यातच चांगले शिजतात. फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक 5 मिनटं ठेवायचं. तुम्ही पाहू शकता आपले हरभरे चांगले शिजले. तर मी एक चमच्याने मॅश करून पाहिला, चांगला मॅश झाला आहे. आता ना हे पाणी काढून टाकायचे. एका आपल्या पुरणाची चाळण असते का, त्या चाळणीत हे हरभरे असे नितळायला ठेवायचे, त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि आपले हरभरे नंतर एका बाउलमध्ये घ्यायचे. तर इथे मी ते आपले हरभरे नितळते तोपर्यंत मी साहित्य दाखवते. इथं ना आपलं लाल तिखट घेतलं 1 चमचा, मीठ 1 चमचा आणि धने जिरे पूड 1 चमचा आणि चाट मसाला 1 चमचा घेतला आहे, पण मी त्यातलं थोडाच टाकणार आहे. एक अर्ध लिंबू, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा कट करून घेतला आहे आणि एकदम बारीक शेव असते का, ते बारीक शेव घेतलेली आहे. आणि आपले जे आता हरभरे नितळलेत ना, ते हरभरे एका बाउलमध्ये टाकते आणि त्याच्यात ना हे साहित्य टाकते. तर हे चाट ना खायच्या टायमिंगलाच तयार करायचा, असं करून ठेवलं ना मग त्यातली शेव असते ना अशी लूज पडती. तर इथं ना या वाटीनं मी 1 वाटी हरभरे घेतले होते, ते भिजून दुप्पट झाले, तर 2 वाट्या झालेत. आता हे हरभरे भिजवल्यानंतर ते जास्त होतात, मग तुम्हाला किती करायचे त्या हिशोबाने अंदाज कळावा म्हणून सांगते. तर इथे ना मी एक मोठा कांदा कट केला होता, तो कांदा टाकते सुरुवातीला. आणि हे चाट असे हरभरे तुम्ही शिजवून ठेवू शकता आणि ज्या टायमिंगला खायचं ना त्या टायमिंगला साहित्य मिक्स करून घ्यायचं, पण असं टाकून ठेवायचं नाही, नाहीतर मग ते चांगलं लागत नाही, शेव लूज पडते अशी टोमॅटोच्या ओलाव्याने. तर आता कांदा टाकते, टोमॅटो टाकते, आधी हे दोन्ही चांगलं मिक्स करून घेते आणि नंतर कोरडी जे मसाले आहेत ना ते नंतर टाकते मी आपल्या ह्याच्यामध्ये, आपल्या चना चाटमध्ये. तर आता मी आपण हरभरे शिजताना पण मीठ टाकलं होतं, मग त्या हिशोबानेच तुम्ही थोडंसंच मीठ टाका, किती टाकलं ते त्यानुसार, आणि आवडीनुसार तिखट पण टाका. आणि धने जिरे पूड आणि चाट मसाला मी घेतला आहे जास्त 1 चमचा भरून, पण मी इथं अर्धा चमचा टाकते, का तर नंतर लिंबाचा रस टाकायचा हे नंतर लक्षात आलं, मग जास्त आंबट लागेल ना ते असं, म्हणून मी अर्धा चमचा आपला चाट मसाला टाकलेला आहे. तर आता हे चांगले कोरडे मसाले आपले कांदा, टोमॅटो आणि हरभऱ्याला छान मिक्स करून घेते ना. आता एक लिंबू, अर्ध लिंबू त्याच्यावर छान पिळते. आता मला लगेच लगेच खायचे आहे म्हणून मी सकाळच्या नाश्त्याला केलेला आहे. मग तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा 4 वाजता असं करू शकता. हरभरे पौष्टिक असतात मुलांना खाण्यासाठी, टोमॅटो ते पण कोथिंबीर. तर आता मी टोमॅटो टाकते आणि एकदम शेवटला शेव टाकते आणि नंतर शेव टाकल्यानंतर चांगलं मिक्स करते आणि लगेच खायला घेते, कारण हे शेव टाकल्या टाकल्या लगेच थोडे 5 मिनटात ती लूज पडते अशी, ओली होती ना, ती छान लागत नाही खायला. तर तुम्हाला माझा हा चना चाट कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असं सकाळच्या नाश्त्याला असा चना चाट करून पहा, खूप छान होतो, साधा सोपा आणि पौष्टिक पण.